कुरुंदवाडात नवरात्र उत्सवाची लगबग वाढली. 3 ऑक्टोबर रोजी घटस्थापना होणार असल्यानं नवरात्र उत्सवाची लगबग कुरुंदवाड शहरामध्ये सुरू आहे. दुर्गा मूर्तिकारांनी मूर्ती बनवण्याच्या कामात वेग घेतलाय, तर सार्वजनिक नवरात्र उत्सव मंडळ मंडप उभारणी करण्यात व्यस्त आहेत.
गणेश उत्सवानंतर नवरात्र उत्सव महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणात साजरी करण्यात येते. 3 ऑक्टोबर रोजी घटस्थापना होणार असून या दिवसापासून नवरात्र उत्सवाला सुरुवात होतीये. 9 दिवस हा उत्सव मोठ्या उत्साहानं साजरा करण्यात येतो. नवरात्र उत्सव सणामध्ये फळांची विक्री मोठ्या प्रमाणात होत असल्यानं फळ व्यावसायिकांनी पूर्वतयारी केली आहे. कुंभारवाडा येथील मूर्तिकार अमर कुंभार यांनी या ठिकाणी दुर्गा मूर्ती बनवत आहेत. दुर्गा मूर्ती बनवण्याचं काम अंतिम टप्प्यात आलं असून येथील दुर्गा मूर्तींना महाराष्ट्र कर्नाटक सीमा भागात मोठ्या प्रमाणात मागणी आहे. येथील सार्वजनिक मंडळांनी दुर्गा स्थापना करण्यासाठी मंडपाची उभारणी करण्यासाठी लगबग सुरू केली आहे.
नमस्कार, मी वरद विनायक आर्ट्स कुरुंदवाड, मूर्तिकार अमर कुंभार. येत्या 3 ऑक्टोबर रोजी आपल्या नवरात्र उत्सवाची घटस्थापना होणार आहे आणि दुर्गा नवरात्र उत्सवासाठी लागणारे जे दुर्गादेवीच्या मूर्ती आहेत ते 3 फुटापासून ते 7 ते 8 फुटापर्यंत दुर्गादेवी मूर्तीचे काम आता सध्या आमच्या या वरद विनायक आर्ट्स कारखान्यामध्ये अंतिम टप्प्यात आलेलं आहे. आणि ह्या मूर्त्या जवळजवळ कर्नाटक भागातील व आपल्या गाव परिसरातील शिरोळ तालुक्यात सांगली, मिरज इथं ह्या भागात नाही तर बुकिंग झालेले आहे. आणि सध्या जे मूर्तींचं काम आहे दुर्गादेवीचं ते अंतिम टप्प्यात आलेलं आहे आणि त्याचे चालू वर्षी मूर्तीच्या दरात 20% फरक पडलेला आहे. दरवर्षीप्रमाणे ह्या वर्षीसुद्धा मूर्त्या आकर्षक बनवण्याचे काम चालू आहे.
मंडप उभारणीचे काम हे अंतिम टप्प्यात आले. एकंदरीत कुरुंदवाड व कुरुंदवाड परिसरामध्ये नवरात्र उत्सवाची तयारी मोठ्या प्रमाणात सुरू आहे. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, कुरुंदवाड.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.